नमस्कार, माझं नाव सुरेंद्र सखाराम पाटील, राहणार खारेकुरण मानपाडा, जिल्हा पालघर. माझ्या मिसेस योगिता सुरेंद्र पाटील यांना थोडासा त्रास होत होता पोटात दुखण्याचा ते 4 महिन्यापूर्वीपासून. यांचं पिशवीचं ऑपरेशन करण्यासाठी हॉस्पिटलमध्ये माझं फिरणं झालं. काही हॉस्पिटलमध्ये भरपूर रेट सांगितले, काही हॉस्पिटलमध्ये सुविधा चांगल्या नसल्यामुळे मी इथे घेऊन आलो. इथे सुविधा वगैरे सगळ्या चांगल्या आहेत. सगळ्या बऱ्याच हॉस्पिटलच्या रेटच्या हिशोबाने इकडे भरपूर कमी खर्चाने ऑपरेशन झालेलं आहे आणि आता व्यवस्थित आहेत. तर माझ्या मते आपल्या आजूबाजूच्या गावा ठिकाणचे, खेडोपाड्या ठिकाणचे या लोकांनी इथे येऊन कमी खर्चात ऑपरेशन वगैरे होतात, सुविधा चांगल्या आहेत, तर जेणेकरून इकडेच यावं आणि आपले जे काय आजार असतील त्याचं निदान करावा. एवढं बोलून मी त्यांचं धन्यवाद करतो. नमस्कार. नमस्कार, माझं नाव सुरेंद्र सखाराम पाटील, राहणार खारेकुरण मानपाडा, जिल्हा पालघर. माझ्या मिसेस योगिता सुरेंद्र पाटील यांना थोडासा त्रास होत होता पोटात दुखण्याचा ते 4 महिन्यापूर्वीपासून. यांचं पिशवीचं ऑपरेशन करण्यासाठी हॉस्पिटलमध्ये माझं फिरणं झालं. काही हॉस्पिटलमध्ये भरपूर रेट सांगितले, काही हॉस्पिटलमध्ये सुविधा चांगल्या नसल्यामुळे मी इथे घेऊन आलो. इथे सुविधा वगैरे सगळ्या चांगल्या आहेत. सगळ्या बऱ्याच हॉस्पिटलच्या रेटच्या हिशोबाने इकडे भरपूर कमी खर्चाने ऑपरेशन झालेलं आहे आणि आता व्यवस्थित आहेत. तर माझ्या मते आपल्या आजूबाजूच्या गावा ठिकाणचे, खेडोपाड्या ठिकाणचे या लोकांनी इथे येऊन कमी खर्चात ऑपरेशन वगैरे होतात, सुविधा चांगल्या आहेत, तर जेणेकरून इकडेच यावं आणि आपले जे काय आजार असतील त्याचं निदान करावा. एवढं बोलून मी त्यांचं धन्यवाद करतो. नमस्कार.